दिवाळीमध्ये प्रत्येकजण आपल्या घराची सजावट करण्यामध्ये, दिवाळीचा फराळ, नवीन कपडे घेण्यामध्ये व्यस्त असतो. परंतु फक्त आपल्याच घराचा विचार न करता आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो या उदात्त भावनेतून भारतीय जनता पार्टी इगतपुरी माजी तालुका अध्यक्ष रवी गव्हाणे यांनी आदिवासी वाड्या पाड्यांवर जात दिवाळी गोड केली. यावेळी त्यांनी आदिम कातकरी वाड्या पाड्यांवर जात महिलांना नवीन कपड्यांबरोबरच दिवाळीचं फराळ भेट देऊन सरकारी योजनांची देखील माहिती दिली. आदिवासी योजनांमध्ये मिळणाऱ्या घरकुल योजनेसाठी लागणारी कागदपत्रे तसंच इतरही माहिती यावेळी आदिवासी वाड्या पाड्यांवर जात रवी गव्हाणे तसंच त्यांच्या साथीदारांनी दिली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ नेते बाळासाहेब, माजी तालुका अध्यक्ष रवी गव्हाणे, भाजप नेते भास्कर गुंजाळ, उत्तमराव भोसले, अण्णा डोंगरे, मंडळ अध्यक्ष अण्णा पवार, माजी सरपंच गणेश गोरे, कैलास कस्तुरे, उल्हास उईकणे, विनोद लंगडे, योगेश सुरवडे, पल्लवी शिंदे, शहराध्यक्ष गोटू कुमट, प्रतिभा काळे, संगीता जाधव, शिवानी पिंटू जोशी, ॲडव्होकेट कार्तिक आडोळे, इम्तियाज सय्यद, अर्जुन निखिल हांडोरे, गोकुळ हिलम, सुनील वाघ यांच्यासह भाजप इगतपुरी तालुका पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. प्रचितराया मंदिराजवळील आदिम कातकरी वस्तीवरील महिलांनी यावेळी माजी तालुका अध्यक्ष रवी गव्हाणे यांच्यासह सर्व पदाधिकाऱ्यांचे आभार मानले. आपण समाजाचं काहीतरी देणं लागतोय या उदात्त हेतूनं रवी गव्हाणे यांनी आदिवासी बांधवांना मिठाई वाटली तर महिला भगिनींना साडीचं वाटप केले. त्यासोबतच घोटी ग्रामपालिकेतील सफाई कामगार महिला भगिनींना देखील साडी व मिठाईचं वाटप केलंय. Star twenty four fast न्यूजसाठी वृत्तसंकलन विभाग, नाशिक.